चंद्रपूर शहरात वादग्रस्त रस्ता दुभाजकाविरोधात आंदोलनादरम्यान दोन नगरसेवकांमधील वादावादीचे शहरात व्यक्त केले जात आहे आश्चर्य माजी अपक्ष नगरसेवक पप्पू देशमुख आणि काँग्रेसचे माजी नगरसेवक नंदू नागरकर यांच्यातील वादामुळे भ्रष्टाचार राहिला बाजूला आणि नागरिकांचे मनोरंजन होत आहे चंद्रपूर शहरातील महाकाली मंदिर परिसरातला मुख्य मार्ग गेली अनेक वर्षे उखडलेल्या अवस्थेत आहे गेल्या आठ वर्षांपासून या भागात उत्तम रस्त्याची प्रतीक्षा आहे देवी महाकालीचे मंदिर हे चार राज्यातील भाविकांचे श्रद्धा आहे मात्र या भागातील मुख्य रस्त्यावर रस्ते दुरुस्ती व डांबरीकरण करण्याऐवजी रस्ते दुभाजक उभारण्यासाठी मनपाने साडेतीन कोटी रुपयांची निविदा काढून चक्क कामही सुरू केले प्रत्यक्ष उत्तम रस्त्याची गरज असताना दुभाजकासाठी होणारा एवढा मोठा अनाठाई खर्च अपक्ष नगरसेवक पप्पू देशमुख यांनी हेरून आपल्या समर्थकांसोबत आंदोलन केले निकृष्ट दर्जाच्या सळाखी वापरून होत असलेले बांधकाम त्यांनी हातोड्याने तोडून काढले मात्र आपल्या प्रभागात होत असलेले हे आंदोलन बघून या भागातील माजी काँग्रेस नगरसेवक नंद नागरकर यांनी आंदोलकांना धमकी देत आंदोलनच थांबवण्याचा प्रयत्न केला त्यांनी आंदोलकांशी बाचाबाची करत तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार नाही असे सुनावले यावरून दोन नगरसेवकांमध्ये चांगलीच खडाजंगी झाली एकीकडे हे दोन्ही नगरसेवक इंडिया आघाडीत एकत्र असताना त्यांच्यातील वाद मात्र आश्चर्य व्यक्त करणारा ठरला एखाद्या जनतेच्या मुद्द्यावर आंदोलन सुरू असताना काँग्रेस नगरसेवकांनी भ्रष्ट अधिकारी व कंत्राटदाराची पाठराखण का करावी याचे उत्तर काँग्रेसने द्यावे अशी भूमिका अपक्ष नगरसेवक पप्पू देशमुख यांनी यावेळी मांडली

हे दुभाधकाचे काम रद्द करण्यात यावे दोषी कंत्राटदाराची अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी व रस्त्याचे काम सुरू करण्यात यावे या जनतेच्या मागणीसाठी कारण की जनतेला चाळीस वर्षापासून या ठिकाणी चांगल्या रस्त्याची प्रतीक्षा आहे या मागणीसाठी आम्ही आंदोलन करत असताना अचानकपणे आमच्या महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सन्माननीय श्री नंदू नागरकर साहेब त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी आंदोलकांना एक प्रकारे धमकावण्याच्या सुरुवात सांगितले की हा माझा वार्ड आहे तुम्ही माझ्या वार्डात आले कसे तुम्ही आंदोलन कसे करत आहात तुम्ही मला पत्र का दिले नाही या सगळ्या गोष्टीमुळे आम्ही अत्यंत आश्चर्यचकित झालो आम्ही त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला साडेतीन कोटी तर रस्ता दुबाधक पाहिजे का तुम्हाला रस्ता नको का तुम्ही भ्रष्ट कंत्राटदाराचा अधिकाऱ्यांचा बचाव का करत आहेत आणि आम्ही त्यांना हेही म्हटलं की तुम्ही जर विरोध केला असता याचा पत्र दिलं असेल विरोध केला असेल किंवा केला असता तर आम्हाला यायची गरज पडली नसती आणि याच्यानंतर आमच्याकडे जी माहिती होती ते जनतेची दिशाभूत गरज होते तो वार्डही त्यांचा नाही आहे ते महाकाली प्रभाग क्रमांक बाराचे माजी नगरसेवक आहेत आणि हे दुभाजक नाईन्टी नाईन्टी एट टक्के अठ्ठ्याण्णव टक्के याचं काम 98 या जे आहे नाईन्टी एट पर्सेंट या दुभाजकाचे काम हे पठाणपुरा प्रभाग क्रमांक चौदामध्ये आहे अशावेळी नागरकर यांनी हे सगळं करण्याच्या मागचा हेतू काय ते भ्रष्ट अधिकाऱ्याचे किंवा भ्रष्ट कंत्राटदाराचे एजंट असल्यासारखे त्या ठिकाणी का उपस्थित झाले हा प्रश्न निर्माण होतो आणि त्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत माझी जी चर्चा झाली त्याचा व्हिडिओ या ठिकाणी चर्चा म्हणण्यापेक्षा वाद झाला त्याचा व्हिडिओ या ठिकाणी आहे तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा काँग्रेसची भूमिका काय आहे या सगळ्या प्रकरणात या भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये ती सुद्धा आता काँग्रेसने जाहीर केली पाहिजे नंदू नागरकरांना काँग्रेस पक्षाने जाब विचारला पाहिजे अशी आमची मागणी आहे दुसरीकडे आपण पाठपुरावा करून हे विकास कामे आपल्या प्रभागात खेचून आणले आहे गेली अनेक वर्ष मनपात काँग्रेसची सत्ता नाही मात्र तरीही विकास कामे खेचून आणल्यानंतर पप्पू देशमुख केवळ देखावा करण्यासाठी व काँग्रेसची कामे कमी करण्यासाठी म्हणून असली उद्योग करत आहेत अशी टीका नंदू नागरकर यांनी केली आहे स्वतःच्या प्रभागात अनेक प्रश्न आवासून असताना त्यावर मात्र पप्पू देशमुख यांनी कुठलीही भूमिका घेतली नसल्याचे त्यांनी लक्षात आणून दिले त्यांना विधायक मार्गाने या कामाला विरोध करण्याचा अधिकार होता मात्र त्यांनी कायदा हातात घेतल्याचे नागरकर म्हणाले जी रिटर्निंग वाल बांधली आहे मी त्या वॉल वालमुळे आमदार फंडातून आहे आणि एक पैसेवाल्याकडून पैसेवाला माणूस आहे त्याच्या विरोधात एक शब्द बोलला नाही तो विषय सं विधानसभेत गाजलेला आहे अजून त्याच्यावर कारवाई झाली नाही नाल्याचा प्रश्न आहे लोकांच्या घरात पाणी घुसते ते सोडून द्यायचं दुसऱ्या वाडात जाऊन दुर्घुस घरायचं दादागिरी करायची भांडणं लावायचे मी तिथं माझा वाड होता तिथं काम चालू केलं सोमवारपासून एक दिवसात कोणती वाल पक्की होत नाही त्याला एकवीस दिवस लागते मजबूत व्हायसाठी हा एवढा मोठा एखाद्या डब्ल्यू सी नोकरी करणारा माणूस शासकीय सेवेत असतानासुद्धा शासनाचा शासनाच्या याचं नुकसान करणं कामाचं नुकसान करणं हे कुठलं शानपणा आहे आणि त्या कोणत्याही मोर्चाची कलेक्टरची एस ओची तहसीलदारची परवानगी नेता आंदोलन करणे आणि धुडगूस घालणे आणि मी त्यांना समजून सांगायला गेलो बाबा हातोडा नको मारू तुम्ही तुमचा अधिकार आहे तुम्ही शासनाकडे आयुक्ताकडे कलेक्टरकडे न्यायालयात जा आपला अधिकार मागा निविदा रद्द करून टाका आम्ही तुमच्यासोबत आहोत परंतु ऐकायलाच तयार नाही दहा पाच लोक पंचवीस लोकं आणले हातोडा मारून थोडं जाणे तुम्ही बघून घेणे जे टाकली आहे ते त्याच्या मनात कपट आलेला आहे की नंदू नागरकर महाकली प्रभागात इतकं काम कसं करत आहे माझ्या प्रभागात जो विकास होत त्याची जडपकड याला झालेली आहे हे काही बरोबर नाही हे काही अशोभनीय कृत्य आहे त्याचं मनपा निवडणूक पुढेत असताना प्रभागातील कामे आपल्याच पुढाकाराने होत असल्याचे चित्र भावी नगरसेवकांना जनते पुढे ठेवायचे आहे अशा स्थितीत इंडिया आघाडीच्या दोन नगरसेवकांमध्ये जाहीरपणे झालेली वादावादी आगामी काळातील मोठ्या स्फोटाची चुणूक ठरली आहे काँग्रेस आता आपल्या या नगरसेवकावर काय कारवाई करते हे बघणे महत्वाचे ठरणार आहे क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार तो मिलिए 77 सतहत्तर से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी अनुभवी वैद्य डॉक्टर सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइया प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक तो फिर इंतजार किस बात का महाजन मार्केट के पास टेम्पल बाजार रोड सीताबर्डी नागपुर एट सिक्स झिरो फाइव टू फोर फाइव ज़ीरो एट ज़ीरो नाइन डबल वन टू ज़ीरो सेवन नाइन ट्रिपल झिरो